हो, ठीक आहे ना. माननीय मुख्यमंत्र्यांनी या राज्याचे आणि देशाचे ज्येष्ठ नेते सन्माननीय शरद पवार यांच्यातल्या अथक परिश्रम आणि सातत्य याचं कौतुक केलंय आणि त्याच्याबद्दल कोणाला आश्चर्य वाटण्याचं कारण नाही. तुम्ही राजकीय टीका किती केली तरी हे जे एका नेत्यामध्ये गुण आहेत ते तुम्हाला, महाराष्ट्राला, देशाला मान्य करावेच लागतील. आम्ही स्वतः त्यांच्याकडनं ही प्रेरणा घेतो. नुसतं कौतुक करून चालणार नाही. परिश्रम, सातत्य आणि संयम या गुणाची कास देवेंद्र फडणवीस व त्यांच्या सहकार्याने सुद्धा घेतली पाहिजे. पराभवात किंवा निवडणुकीचं यश अपयश हे अनेक नेत्यांना थांबवत नाही. मग ते बाळासाहेब ठाकरे होते, त्यांनी अनेक निवडणुका लढले, हरले, जिंकले, काम करत राहिले. आणि आता माननीय शरद पवार साहेब सगळ्यांचे आदर्श आहेत. इतक्या वर्षांनी का होईना देवेंद्र फडणवीस यांना माननीय पवार साहेबांचे हे गुण दिसले, त्याबद्दल त्यांचे आभारच मानले पाहिजे.
नाही, पण राऊत साहेब, तुम्हाला यात काही विरोधाभास दिसत नाही का?
कसला विरोधाभास?
भाजपचे सर्वोच्च नेते निवडणुकीच्या प्रचारात शरद पवारांचा उल्लेख भटकती आत्मा असा करतात, भ्रष्टाचाराचे शिरोमणी असा करतात आणि एका बाजूला राज्यातले नेते त्यांच्या कार्यपद्धतीचं कौतुक करतात.
नाही नाही, ज्या अर्थी ज्या अर्थी देवेंद्र फडणवीसांनी पवार साहेबांचं इतकं कौतुक केलं, त्या अर्थी त्यांनी दिल्लीची परवानगी घेतलीच असेल, दिल्लीची परवानगी घेतलीच असेल, नक्कीच घेतली असेल. आम्हाला पवार साहेबांविषयी आदर व्यक्त करायला कोणाची परवानगी लागत नाही महाराष्ट्रातल्या आमच्यासारख्या नेत्यांना, उद्धव साहेबांना. पण भारतीय जनता पक्षाचे सर्व निर्णय धोरणात्मक असतात. आता असं आहे की देवेंद्र फडणवीस यांनी परवा छगन भुजबळांचे कौतुक केलं, जे त्यांना तुरुंगात टाकायला निघाले होते, त्यांनी टाकलंच होतं ना, तर त्यांच्या कौतुकाला फार महत्व देऊ नका हे पण मी सांगेन. ते अशोक चव्हाणचे कौतुक करतात, ते अजित पवारांचे कौतुक करतात, ते प्रफुल्ल पटेल यांचे कौतुक करतात, उद्या ते नवाब मलिक यांचे कौतुक करतात. एक सांगतो मी तुम्हाला, या भारतीय जनता पक्षाचा काय भरोसा नाही या नेत्यांचा. ते कधी कोणावरती हल्ला करतील आणि मग कौतुक करतील हे त्यांचं त्यांनाच माहिती. ज्यांना हे देवेंद्र फडणवीसांनी तुरुंगात टाकलं किंवा तुरुंगात टाकायला निघाले होते त्या सगळ्यांचं कौतुक आता फडणवीस करतायत, त्यापेक्षा पवार साहेब वेगळे आहेत.
नाही, पण राऊत साहेब, तुम्हाला असं वाटतं का की भारतीय जनता पक्षाचं कौतुक हे त्या त्या वेळेसच्या राजकीय परिस्थितीवर अवलंबून असतं? कारण तुम्ही असं म्हणताय की पवारांच्या स्तुतीमागे फडणवीसांनी दिल्लीतून परवानगी घेतली असावी. अलीकडच्या काळात असं दिसतं आहे, स्वतः शरद पवार यांनी मुलाखतीत म्हटलं की सुप्रिया सुळेंनी संसदेत कुठे बसायचं आहे याचा निर्णय त्यांनी घ्यायचा, सत्ताधारी बाकावर बसावं की अपोजिशनमध्ये. आणि त्यांचं हेही म्हणणं होतं की त्यांच्या पक्षात दोन मतप्रवाह आहेत, अजित पवार यांच्या बरोबर जाण्यास असाही एक गट आहे की जो प्रभावी आहे, जो म्हणतो की आपण त्यांच्या बरोबर जावं. अशा वेळेस आणखी एक अशी माहिती येते की राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटात एक मोठा गट आणि या गटाचं नेतृत्व करणारे मोठे नेते हे भाजप बरोबर जाण्यास व्याकुळ आहेत, पण शरद पवारांनी अजून काही स्टँड घेतलेला नाहीये. त्यांचं असं म्हणणं आहे त्यांनी नव्या पिढीवर निर्णय सोपवलेला
नाही नाही बघा, हा त्यांचा पक्षाचा अंतर्गत विषय, पण मला जे काही ज्ञान आहे त्यानुसार माननीय शरद पवार साहेब हे भारतीय जनता पक्षाच्या बरोबर जाणार नाही. माननीय पवार साहेबांनी राजकारणामध्ये खूप मोठी, ज्याला एक लॉंग असं हे म्हणतो आपण पारी, ती खेळलेली आहे आणि ती खेळतायत. आता ते कोचिंगच्या भूमिकेमध्ये आहेत, प्रत्यक्ष मैदानावर नसले. त्याच्यामुळे मला मी त्यांना ओळखतो, त्यांची विचारधारा आणि भूमिका मला माहिती आहे. त्यांचं वय आता साधारण पंच्याऐंशी वर्ष आहे, पण अशा नेत्यांना वयाची बंधनं नसतात, काम करतात. तर शरद पवार साहेबांची विचारधारा, त्यांच्या भूमिका आतापर्यंतच्या ज्या पाहिल्यावर ते भारतीय जनता पक्षाबरोबर किंवा अशा विचारांच्या लोकांबरोबर ते कधीच जाणार नाही, हा मला विश्वास आहे.
आहे. पवार
आता त्यांची नवीन पिढी जी आहे, आता आमच्याकडल्या काही पिढ्या गेल्या, आम्हीच घडवलेल्या, त्याला तुम्ही काय करणार? माननीय बाळासाहेब ठाकरेंनी घडवलेल्या किंवा उद्धव ठाकरे साहेबांनी ज्यांना उभं केलं त्या अनेक लोक पळून गेले, ते आता कोणाच्या हातात नाही ना. छगन भुजबळ असतील, नारायण राणे असतील, राज ठाकरे असतील, एकनाथ शिंदे असतील, त्यांच्या यांच्यासह गणेश नाईक असतील, हे मूळचे कुठले लोक आहेत? हे मूळचे शिवसेनेचे लोक आहेत. काही नगरसेवक असतील, आमदार असतील, खासदार असतील. तेव्हा आता सध्याच्या राजकारणामध्ये कोणी कोणाच्या हातात राहत नाही. राजकारण स्वार्थी आणि मतलबी झालेलं आहे. लोकांना तात्कालिक फायदे हवे आहेत, त्यासाठी लोक जातात. लोकांना आपल्या प्रॉपर्टीज वाचवायची आहे, संपत्ती वाचवायची आहे आणि सरकारकडून प्रचंड दबाव भाजपकडून जो असतो केंद्रीय तपास यंत्रणांचा, त्याच्यामुळे भयभीत होऊन लोक जातात. शरद पवारांना सोडून गेले लोक का फार चांगल्या आनंदी मनाने गेले असतील असं मला वाटत नाही. अजित पवारांचा ज्या प्रकारे अपमान सुरू आहे भाजपमध्ये, म्हणजे अजित पवारांना न विचारता त्यांच्याच पक्षातल्या माणसाला मंत्री केलं भुजबळला, आणि त्यांचं निधन झालेलं आहे तालुक्याच्या ठिकाणी नेताना, डोलीतून आणि झोळीतून हे न्यावं लागतंय. या संदर्भात राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी कधी मत व्यक्त केल्याचं मी ऐकलं नाही किंवा ही परिस्थिती बदलायला पाहिजे. ती नीतिमूल्यांच्या गोष्टी करतात, ही नीतिमूल्य अशा प्रकारे आपल्या कारभारात पण दिसायला पाहिजे.
प्रश्न आहे, या सगळ्या राजकीय एकूण ज्या एक दहा बारा दिवसात घटना झाल्या, तुमच्या पुस्तकाचं प्रकाशन झालं, तुम्ही अनेक प्रसंग राष्ट्रीय आणि राज्यातल्या राजकारणाचे दिले आहेत. अशा प्रसंगाच्या साक्षीदारांपैकी काही तुम्ही काही एक पुस्तक वाचलंय का? तुम्हाला काही अभिप्राय दिला आहे का? किंवा पुस्तकाची नवी आवृत्ती, कारण पहिली आवृत्ती संपल्याचं कळतंय, तर नवी आवृत्ती येते का?
आणि
काय
आतापर्यंत तीन आवृत्त्या संपल्या, तीनदा पुस्तक छापावं लागलं नरकातला स्वर्ग. मराठी पुस्तकांच्या बाबतीत हे एक विक्रमी असा एक प्रसंग आहे की दहा दिवसामध्ये पुस्तक तीन वेळा छापावं लागलं. अजूनही त्याची मागणी अमेझॉनवरती पहिला क्रमांकाने चाललेलं पुस्तक आहे. अजूनही ही मागणी महाराष्ट्रातून देशातून होते आहे. याचं इंग्रजी जे अनुकरण आहे ते जुलै महिन्यामध्ये दिल्लीमध्ये प्रसिद्ध होईल. प्रकाशन सोहळा राहुल गांधींच्या उपस्थितीत होईल, राहुल गांधी येतील. आणि महाराष्ट्रामध्ये या पुस्तकाला प्रचंड मागणी आहे, विविध स्तरातून मागणी आहे, राजकारण्यांकडून मागणी आहे आणि अनेकांना मी या पुस्तकाची प्रत माझ्याकडून पाठवलेली,
कोणाला कोणाला तुम्ही परत कोणाला पाठवली?
सर सर मणिपूर
या या पुस्तकात काही राजकीय नेत्यांवर तुम्ही प्रसंग दिलेले आहेत, कोणत्या नेत्यांना तुम्ही या पुस्तकाची प्रत पाठवली आहे?
मणिपूर में बीजेपी फिर से सरकार बना रही, लेकिन वहाँ की हालत।
मी राज ठाकरे यांना पाठवले. राज ठाकरे यांना माझे व्यक्तिगत पत्र लिहून ते त्यांना पाठवलेलं आहे. मी एकनाथ शिंदेनाही पाठवलं, वाचा म्हटलंय पुस्तक तुम्ही. माणसाला संकट काळामध्ये पळून न जाता कसं आपल्या पायावर उभं राहिलं पाहिजे, यातून जर काही कोणाला प्रेरणा घेता आली म्हणून ते पुस्तक मी लिहिलं आहे. मी देवेंद्र फडणवीस यांना हे बालसाहित्य पाठवलेलं आहे. बरं का, जरी ते प्रौढ साहित्य असलं तरी काही लोकांना प्रौढ साहित्याविषयी हे असेल तर ते बालसाहित्य म्हणून वाचा, पण वाचा तुम्ही, वाचलं पाहिजे. शौर्यकथा आहे ती. शिवाजी महाराज यांनी बालसाहित्यात वाचले सुरुवातीला, म्हणून आम्ही शूर झालो ना. तर ते त्यांनी वाचलं पाहिजे. मी सगळ्या साधारण जे जे ईडीला घाबरून भाजपमध्ये गेलेले आहेत किंवा शिंदे गटात गेलेले आहेत किंवा अजित पवारांकडे गेलेले आहेत, अशा सगळ्यांना मी हे पुस्तक पाठवलेलं आहे.
नाही, पण राऊत साहेब, तुम्ही पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि गृहमंत्री अमित शहा यांचाही प्रसंग सांगितलाय, तर या दोन नेत्यांना तुम्ही पुस्तक पाठवलंय का?
मी जेव्हा दिल्लीत जाईन तेव्हा हे पुस्तक त्यांना प्रत्यक्ष देता येईल याची व्यवस्था मी करेन. किंबहुना मी त्यांच्यासाठी ते पुस्तक हिंदी आणि इंग्रजीमध्ये करतो.
सर, मणिपुर
मी त्यांच्यासाठी जे पुस्तक इंग्रजी आणि हिंदीमध्ये करतोय, कारण या पुस्तकाचा जो गाभा आहे, जो आत्मा आहे, तो देशात पोचला पाहिजे. याचं कारण असं आहे की ज्या पद्धतीनं जुलूम केला गेला सगळ्यांवर, विरोधकांवर, आणि त्यातले काही लोक आमच्यासारखे उभे राहिले, तर मग मी असेल, दिल्लीमध्ये संजय सिंग असतील, केजरीवाल असतील, हेमंत सोरेनजी असतील, या सगळ्यांना फार त्रास दिला आम्हाला. महाराष्ट्रात आमचे काही सहकारी होते. तर हे जनतेला कळायला पाहिजे की हे इतके सगळे घाव झेलून सुद्धा आम्ही आजही आमच्या भूमिकेवर ठामपणे उभे आहोत.
बाळा दराडे अ, या सगळ्या विरोधात आज काँग्रेसचं शिष्टमंडळ जात आहे अ, पोलीस नाशिक नाशिक पोलीस आयुक्तांना भेटायला, अ, ती त्याची वैयक्तिक भूमिका असावी.
शिवसेनेची भूमिका नाही.
राहुल गांधींच्या तोंडाला काळं फासण्याचा फतवा काढलेला आहे.
एक लक्षात घ्या, एक लक्षात घ्या की वीर सावरकर आमच्यासाठी आदर्श आहेत. वीर सावरकरांना भारतरत्न मिळावा, भारतीय जनता पक्षाच्या सरकारने त्याचा सन्मान करावा त्यांचा, ही आमची कायम भूमिका आहे. पण ज्या पद्धतीची विधानं कोणी व्यक्तिगतरित्या करत असतील त्याचा शिवसेनेशी मी संबंध मानत नाही.
मणिपुर में भारतीय भारतीय जनता पार्टी की सरकार बन रही है, पहले वहां की हालत खराब थी,
वहाँ की स्थिति अभी तक भी सामान्य नहीं हुई है।
बात ऐसी है कि मणिपुर में सरकार बनाने को बीजेपी को टाइम है, लेकिन प्रधानमंत्री अब तक मणिपुर नहीं गए. अब प्रधानमंत्री जाएंगे मणिपुर में, जब बीजेपी का मुख्यमंत्री होगा उनके शपथ ग्रहण को जाएंगे.
तो दूसरी तरफ अमित शाह जम्मू का दौरा कर रहे हैं, टूरिज्म बढ़ाने की मांग कर रहे हैं, किस तरह से?
सबसे पहले जो छह आतंकवादी है जिसने टूरिज्म और टेररिज्म साथ में किया, पहलगांव में हमारे छब्बीस लोगों की हत्या की, उनका टेररिज्म खत्म करो. टूरिस्ट तो आते रहेंगे, कश्मीर हमारा है, लोग जाएंगे, हमारी जनता, हमारे लोग डरे नहीं है. सरकार सरकार डरी हुई है लेकिन जनता डरी हुई नहीं है. फिर भी गृह मंत्री जी वहां गए हैं तो मैं स्वागत करता हूं.
तो मुख्यमंत्री फडणवीस ने शरद पवार की तारीफ की है, बारंबार तारीफ कर रहे हैं, इस तरह से।
पवार साहब तारीफ काबिल है, आपको पवार साहब की तारीफ करनी पड़ती है, लेकिन आप अच्छे मन से ये तारीफ नहीं करेंगे, ये आपकी मजबूरी है. इतने बड़े नेता है, कल तक आप उनको क्या बोल रहे थे, क्या अभी एक बार देख लीजिए. लेकिन पवार साहब हमेशा बहुत ही चुनाव में क्या नतीजे आते हैं उसकी परवाह नहीं करते. पवार साहब दूसरे दिन वापस काम को लग जाते हैं. ऐसे नेता बहुत ही कम आए देश में, उसमें से शरद पवार साहब है. अगर देवेंद्र जी ने उनकी तारीफ की है तो उसमें गलत क्या है? सच बोला है उसने.
सर, सुप्रीम कोर्ट ने फटकार दी है महाराष्ट्र गवर्नमेंट को कि तीन हजार जो टेंडर था वो तीन हजार अतिरिक्त दिया से दिया गया है और टेंडर वही कंपनी को मिला है जिसका इलेक्ट्रोकॉन में सबसे ज्यादा हाथ दिखाया गया मेल कंपनी एक टनल का काम था और एक रिक्शा का.
मेघा मेघा इंजीनियरिंग को देने के लिए जो दबाव बना था, ये टेंडर जो है तीन हजार करोड़ का घपला किसने किया? भारतीय जनता पार्टी ने. सुप्रीम कोर्ट का मैं आभारी हूं कि आपने फिर एक बार भारतीय जनता पार्टी को अपने औकात दिखा दी है. Thank you.
Sir sir आपने कहा है कि.